मराठी भाषा टिकण्याच्या उद्देशाने,शेतकऱ्यांच्यान्यायासाठी विश्वास कांबेरे सरांची वाडा ते उज्जैन 600 किलोमीटर दौड सुरू. वाडा तालुक्याचे सुपुत्र विश्वास परशुराम कांबेरे सर यांनी याआधी वाडा शहरातून वाडा ते शिर्डी, वाडा ते एकविरा, वाडा ते जीवदानी, वाडा ते त्र्यंबकेश्वर धावत अंतर पार करत विश्वास सर यांनी आपली मराठी भाषा टिकली पाहिजे, शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकरी सुखी राहिला पाहिजे, या सर्वांची शासनानं दखल घ्यावी म्हणून महादेवाला साकडं घालण्यासाठी वाडा ते उज्जैन 600 किलोमीटरच्या प्रवासासाठी धावत जात आहे, असे विश्वास परशुराम कांबेरे यांनी सांगितले. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन सासने खैरे गावचे गावकरी, शिक्षक वृंद, विद्यार्थी तसेच पत्रकार उपस्थित होते. त्यांना पुढील वाटचालीस भाजपा मंडल अध्यक्ष स्वप्नील रोठे यांनी शुभेच्छा दिल्या. वार्ताहर indinnews28साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ रिपोर्ट.
वाडा तालुक्यातील सुपुत्र तिसऱ्यांदा वाडा ते उज्जैन असा प्रवास करतायत. स्वामी हायस्कूलचे शिक्षक आहेत ते. सर, मी indinnews28मध्ये तुमचं स्वागत करतो. आज ही वाडा ते उज्जैन तुम्ही धाव घेणार आहेत, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
मी वाडा ते उज्जैन तब्बल 600 किलोमीटर मराठी माणसाच्या सन्मानासाठी आणि माझ्या तमाम शिक्षकांसाठी धाव घेत आहे. ज्या काही शिक्षकांच्या मागण्या असतील त्या मी महादेवाला साकडं घालणार आहे की या महाराष्ट्राच्या सरकारला जागा कर आणि महाराष्ट्रातील शिक्षक असू दे, बाकी असू दे, ज्या काही मागण्या असतील, मग ते पेन्शन संबंधित असतील किंवा अनुदान तत्व असतील, शिक्षक सर्वांच्याच मागण्या महादेवाच्या ठिकाणी मी प्रार्थना करणार आहे की सरकारला जागा कर आणि या शिक्षकांच्या मागण्या पूर्ण कर. त्यानंतर मराठी माणूस माझा नेहमी जगला पाहिजे, मराठी माणूस माझा नेहमी पुढे गेला पाहिजे, माझी मराठी भाषा टिकली पाहिजे. महादेवाला सांगणार आहे की माझी मराठी भाषा पूर्ण जगभर पोहोचव.
सर, याच्या आधी तुम्ही दोन वेळा धाव घेतलेली आहे. कुठे कुठे धाव घेतली याच्या आधी?
याआधी मी वाडा ते शिर्डी 220 किलोमीटर, वाडा ते एकविरा 148 किलोमीटर, वाडा ते त्र्यंबकेश्वर 100 किलोमीटर, वाडा ते जीवदानी 70 किलोमीटर, वाडा ते महालक्ष्मी 35 किलोमीटर, वाडा ते इसा 9 किलोमीटर, असे 9 ते 10 मी रेकॉर्ड केलेत आणि आजचा नवीन रेकॉर्ड तुम्हा सर्वांच्याच आशीर्वादाने होईल अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद सर.